हिंदीच्या सक्तीला भाषेची सक्ती समजण्याचा भाबडेपणा कामाचा नाही. कुठल्याही सांस्कृतिक आक्रमणाचा पहिला प्रहार भाषेवर होत असतो. भाषेची कोंडी झाली की शब्द, वाक्प्रचार ज्या परंपरा, सणवार, कथामधून येतात ते सगळं अडगळीत पडायला सुरुवात होते. आपल्या राज्याची, समुदायाची संस्कृती ज्यामध्ये साहित्य, कला, संगीत, नृत्य, नाटक, कविता, सणवार, कृषी संस्कृतीमध्ये असणारे सणवार या सगळ्या गोष्टींचा आरसा आपली भाषा असते. हे बंगाली लोकांना चांगलंच माहिती होतं, म्हणून त्यांनी बंगालच्या फाळणीला आधीही विरोध केला. आणि जेव्हा मुख्य पाकिस्तानच्या सरकारी उर्दूचे आणि त्यासोबत संस्कृतीचे आक्रमण सुरू झाले तेव्हा एक धर्म असूनही पूर्व पाकिस्तानच्या बंगाली संस्कृती, बांगला भाषेवर प्रेम करण्याला लोकांनी विरोध केला आणि वेगळा देश अस्तित्वात आला. पन्नास वर्षापूर्वीचा हा धडा आपल्यासाठी आहे. हिंदीची सरकारी सक्ती हा फार नंतरचा भाग आहे. आपण आपला बिंडोकपणा सिद्ध करायला आधीपासूनच सुरुवात केलेली आहे. आमच्या लहानपणी हनुमान जयंतीला स्पीकरवर दादा कोंडकेंच्या सिनेमातलं अंजनीच्या सुता गाणं लागायचं आणि लोक भीमरूपी महारुद्रा म्हणायचे. आता हिंदी हनुमान चालिसा आपण बोकांडी घेतलेला आहे. हिंदी कथावाचक तर महाराष्ट्रात सरकारी कृपेने जागोजागी बोकाळले आहेतच. गणपतीची आरती बंद करून सिंदूरलाल चढायो आपण कधीपासून सुरू करणार आहोत? हे आक्रमण असंच आणखी अकरा विक्राळ होणार आहे. एकदा तुमची भाषा अडगळीत पडून व्यवहाराची, साहित्याची भाषा हिंदी झाली की तुमचं वेगळं अस्तित्व पुसलं जाणार आहे. हा राजमार्ग कशासाठी तयार केला जातोय? उत्तर भारतात किरकोळ अपवाद वगळता सगळा गायपट्टा हिंदी भाषिक आहे किंवा हिंदीच्या वेगवेगळ्या बोली बोलत आहेत. तिथं टिपिकल गायपट्टा संस्कृती रुजवली गेलेली आहे. दक्षिणेत राजकीय विजय मिळवायला आणि घुसायला महाराष्ट्र आडवा आहे. उत्तरेच्या कोणत्याही आक्रमणाला दक्षिणेत जाण्यासाठी आधी महाराष्ट्र ओलांडावा लागतो. महाराष्ट्राचे राजकारण अस्थिर ठेवून, पक्ष फोडून वाटेल त्या मार्गाने सत्ता ताब्यात ठेवण्याचे कारण दाक्षिणात्य राज्यात प्रवेश मिळवण्याची धडपड आहे. महाराष्ट्राच्या तिजोरीतला पैसा वापरून गायपट्टा पुसून महाराष्ट्राचा गायपट्टा करण्याचं हे कारस्थान आहे.
महाराष्ट्राचे हिंदीकरण म्हणजे महाराष्ट्राच्या अस्तित्वाचा आणि अस्मितेचा ऱ्हास होणे आहे. इथल्या माणसांचा आत्मविश्वास नष्ट होणे आहे आणि मराठी माणसांचा गायपट्टा म्हणेल तिकडं जाणारा मेंढरांचा कळप होणं आहे. पहिलीपासून तिसरी भाषा शिकवणे शिकणे अवघड आहे हे सगळ्यांना कळतं. सक्ती करणाऱ्या गायपट्ट्याच्या पुढे लाचार झालेल्या मराठी भैये आणि भगिनींना नक्कीच कळतं, पण त्यांना तिथूनच सुरुवात करायची आहे. पहिलीच्या पोरांचे कोवळे मेंदू आणि मन तिथूनच ताब्यात घेतलं जाणार आहे. हिंदी लिहिता वाचता समजायला लागली की तिथला सगळा द्वेषाचा, धार्मिक अतिरेकाचा धबधबा सरळ पोरांच्या मेंदूत घुसवला जाणार आहे. एकदा लहानपणी हे मेंदू नासवली की तुमचे शिवाजीराजे, फुले, आंबेडकर आणि शाहू फक्त धूळ खात पडलेल्या फोटोत उरणार ही काळ्या दगडावरची रेघ आहे. भाषा शिकल्याने काय बिघडतं? हिंदीला विरोध नाही, पण सक्तीला विरोध आहे हे पाचकळ आणि पानचट तर्क बाजूला ठेवा. यांचा बुलडोझर बुलडोझर तुमची ओळख, तुमची भाषा, तुमची संस्कृती सपाट करायला निघालेला आहे. प्रश्न महाराष्ट्राच्या अस्तित्वाचा, मराठी संस्कृतीचा आणि महाराष्ट्र धर्माचा आहे. उत्तरेच्या आक्रमणाला पुन्हा एकदा तोंड देण्याची गरज निर्माण झालेली आहे. हिंदीची हे संस्कृती, हिंदीची सक्ती हे सांस्कृतिक आक्रमण समजून त्याला विरोध केला तरच आणि तरच आपल्याला मराठी म्हणवण्याचा हक्क आहे. लेखक आनंद शितोळे, अभिवाचन मोरेश्वर बागडे.